रामदासपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रेल्वे स्टेशन परिसरातील महादेव मंदिराजवळ खेळत असताना पाच वर्षीय चिमुकलीचे अपहरण झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी घडली होती. पाच वर्षीय चिमुकली चंद्रपूर जिल्ह्यातील महाकाली कॉलनी येथील रहिवासी असून ती अकोल्यात कुटुंबासोबत नातेवाईकाकडे आली होती. या प्रकरणी रामदासपेठ पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली असता अवघ्या काहीच तासानंतर पोलिसांना या प्रकरणात यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी अकोट फाईल बापूनगर परिसरातील एका महिलेला ताब्यात घेतले आहे. अपहरण झालेल्या चिमुकलीला पोलिसांनी सुखरूप आपल्या ताब्यात घेतले. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पी एस आय व डी बी पथक कर्मचाऱ्यांनी अवघ्या काही तासातच चिमुकलीचा शोध लावण्यात यश मिळवले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.